Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. Jamner तालुक्यातील चिंचखेडा येथे रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेडचे उपजिल्हाध्यक्ष कैलासआप्पा पाटील यांचे वडील आप्पासो कैलासवासी आत्माराम शंकर पाटील यांच्या तृतीय स्मृतिप्रित्यर्थ रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या वतीने तसेच छत्रपती शाहू महाराज रुग्णालय जळगाव यांच्या सहकार्याने भव्य मोफत मेंदू, मणका, बीपी, शुगर, हृदयरोग, नेत्ररोग शस्त्रक्रिया पूर्व तपासणी व उपचार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा असंख्य रुग्णांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन Jamner पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, मासाहेब जिजाऊ यांचे वंशज शिवाजीराव जाधव, रेड स्वस्तिकचे व्यवस्थापक अशोक शिंदे, कार्याध्यक्ष JB Patil, भुसावळचे माजी नगराध्यक्ष मनोज बियाणी, नगरसेवक संजय आवटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या शिबिराच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून doctor Sandeep Patil, doctor RK Patil, doctor Pramod Amodkar, doctor Ganesh Patil, doctor Krishna Waghmare, doctor Ganesh Chavan, doctor Nandlal Patil, doctor Umakant Patil यांच्यासह रेड स्वस्तिक सोसायटी छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेडचे तसेच पाटील परिवारातील मान्यवर उपस्थित होते.
आज प्रजासत्ताक दिन, त्यातच सर्व शासकीय कार्यक्रमाचं दिवसभर असलेलं नियोजन आदरणीय MM कासार साहेबांच्या हस्ते या सुंदर अशा कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन व प्रतिमेचं पूजन इथं होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की.
आयुष्य जसं काही कालावधीसाठी आहे, परंतु मिळालेल्या या अल्पायुष्यात जसं इतरांना प्रकाशमान करण्याचं सामर्थ्य जसं तुझ्यात आहे, तसं सामर्थ्य आमच्या सर्वांच्या प्रयत्नात असू दे.
आमच्या चिंचखेडे नगरीचे माजी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक आदरणीय महाजन साहेब यांच्या हस्ते दीपप्रज्वलन पार पडत. स्वर्गवासी आप्पासाहेब आत्माराम शंकर पाटील यांच्या प्रतिमेस माल्यार्पण सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
कार्यक्रम झाला, कारण मी आप्पा म्हणतो कारण मी ज्या वेळेला वकिलीमध्ये छोटा होतो, मी छोटा म्हणतोय त्यावेळेला, की ही गोष्ट आहे 2001 2002ची. त्यावेळेला मी पहिल्यांदा चिंचखेडा गावामध्ये आलो होतो. त्यावेळेला संपादनाचं काम चालू होतं आणि बरेचसे वकील मंडळी यायचे, मी आप्पाकडे येत होतो आणि आप्पांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि आप्पांमुळे तुमच्या गावकऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो. आणि असंच प्रेम कायमस्वरूपी आपलं राहील, कारण आता कोर्टाचं काम संपलं म्हणून आपलं प्रेम कमी होईल असं होणार नाही. आपण जीवनभर सोबत राहिलेलो आहे आणि जीवनभर सोबत राहू ही आज मी ग्वाही आपल्याला देत असतो. दुसरा महत्वाचा, आज जो रेड क्रॉस स्वस्तिक यांनी जो कार्यक्रम राबवलेला आहे, राबवणारे खूप कमी लोक आहेत की जे गरिबांसाठी काम करतात आणि त्याप्रमाणे त्यांची कारवाई करून त्याप्रमाणे त्यांना रिलीफ देतात. हे मोठी गोष्ट या सोसायटीने केली आहे, म्हणून सोसायटीचे सुद्धा मी धन्यवाद करतो. तिसरा महत्वाचा विषय याच्यामध्ये आता सरांनी सांगितलं की वनिता हॉस्पिटल यांच्यातर्फे आम्हाला काही मदत झाली तर सर मी आपल्याला आश्वासित करतो, किंवा चिंचखेडा गाव असो, जामनेर परिसर असो, मी सर्व डॉक्टर साहेबांच्या समक्ष आश्वासित करतो, कोणालाही वनिता हॉस्पिटलची गरज पडली पैशाचा विचार न करता आपण डायरेक्टली वनिता हॉस्पिटलमध्ये कधीही बोलवलं तर आम्ही त्या गोष्टीला तयार राहू. यासाठी मी जे हॉस्पिटल ओपन केलेलं आहे ते फक्त पैशासाठी केलेलं नाही तर मानवता म्हणून केलेलं आहे. आणि त्यासाठी दुसरा महत्त्वाचा विषय याच्यामध्ये आहे की आता आपल्या इथं मुख्यमंत्री सहायता निधीची स्कीम आलेली आहे, PMY scheme सुद्धा सुरू झालेली आहे आणि लवकरच एक बॉम्बेची एक संस्था आहे सर, याच्यामध्ये त्यांनी मला कालच पत्र दिलेलं आहे की तुमच्या हॉस्पिटलला आम्ही एक डोनेशन देऊ आणि जे गरीब लोक असतील त्यांची फ्री ट्रीटमेंट आपण करावी आणि त्यामध्ये आपण आम्हाला त्यांचं हे कोटेशन द्यावं, त्यामध्ये तुम्हाला जेवढं डिस्काउंट आम्हाला देता येईल तेवढं आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे ही सुद्धा स्कीम आपण लवकरच सुरू करणार आहोत, त्याचं डिक्लेरेशन होईलच. परंतु वनिता हॉस्पिटल करण्याच्या मागे एकच होतो माझा की माझे गोरगरीब जनता, कारण मी ज्याच्यावर मोठा झालेलो आहे ती गोरगरीब जनता यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि त्यांच्या आशीर्वादाने आज हे वनिता हॉस्पिटल तिथं सुरू झालेलं आहे. याबद्दल मी या जनतेचा सुद्धा आभार मानतो की त्यांच्यामुळे आज मी या स्टेजवर आलेलो आहे.
महत्त्वाचा विषय याच्यामध्ये आहे की आमच्या वनिता हॉस्पिटलमध्ये जे त्याच्यामध्ये पहिला विषय मी त्या दिवशी माझे ज्यावेळेला ओपनिंग झालं त्या दिवशी सांगतो, आजही सांगतो की आमच्या हॉस्पिटलला कट प्रॅक्टिस हा विषय नाही. माझ्याकडे कट प्रॅक्टिस कधीही होणार नाही आणि जे रिअल असेल तेच आम्ही काम करू, नसेल तर आम्ही त्याला परत पाठवू. हे माझ्याकडचं मी ग्वाही आपल्याला देतो. आणि आप्पाच्या ह्या स्मृतिदिनानिमित्त मी ह्या हिशोबाने जाहीर करतो की कोणालाही काही गरज लागली मेडिकल फील्डमध्ये तर त्यांनी त्वरित वनिता हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट करावा किंवा माझ्याशी करावा, त्यांना कुठेही काही हे होणार नाही, याबद्दल निसंकोच आपण राहावं. आणि आज आपण या कार्यक्रमात आपण मला बोलवलं, माझा सन्मान केला, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आला तुम्ही फिरून यावे जन्माला, तुम्ही फिरून यावे जन्माला. जशी वेळ निघून जाईल, जशी वेळ निघून जाईल तशी जखम सुद्धा भरून येईल. जशी वेळ निघून जाईल तशी जखम सुद्धा भरून येईल. पण आयुष्यभर येणाऱ्या आठवणींना कुठलीच तोड नाही. पण आयुष्यभर येणाऱ्या आठवणींना कुठलीच तोड नाही. संस्काराचे नाते तुटता तुटत नाही. संस्काराचे नाते तुटता तुटत नाही. माणसे संपली तरी संबंध मिटत नाही. माणसे संपली तरी संबंध मिटत नाही. शरीराने गेले तरी आठवणी संपत नाही. शरीराने गेले तरी आठवणी संपत नाही. तुमच्या कर्तृत्वाचे देणे फिटता फिटत नाही. तुमच्या कर्तृत्वाचे देणे फिटता फिटत नाही. हस्तमुख उमदा चेहरा, हस्तमुख उमदा चेहरा अकाली काळाने हिरवून नेला कर्तव्यपूर्तीसाठी चंदना. अकाली काळाने हिरवून नेला कर्तव्यपूर्तीसाठी चंदना. प्रेमाने झिंजावे असा संदेश ते देऊन गेले आम्हाला. प्रेमाने झिंजावे असा संदेश ते देऊन गेले आम्हाला. तो आनंदी चेहरा नाही कोणाला दुखवले. तो आनंदी चेहरा नाही कोणाला दुखवले. मनाचं होता मोठेपणा, मनाचे होते मोठेपणा. जमले कधीच नाही जमले कधी खोटेपणा, नाही जमले कधी खोटेपणा. सर्वांना जवळ केले, सर्वांना जवळ केले, पाहता पाहता दूर देशी निघून गेले. सर्वांना जवळ केले, पाहता पाहता दूर देशी निघून गेले. काळाची माहिती काढत जाणे, काळाची माहिती काढत जाणे, कठीण तुझे अचानक जाणे. काळाची माहिती काढत जाणे, कठीण तुझे अचानक जाणे. अजूनही होतो भास, अजूनही होतो भास आम्हाला तुम्ही आहात जवळपास. अजूनही होतो भास आम्हाला तुम्ही आहात जवळपास. शांती लाभो तुमच्या आत्मास, शांती लाभो तुमच्या आत्मास, हीच प्रार्थना परमेश्वरास, हीच प्रार्थना परमेश्वरास.
मी आप्पाबद्दल दोन शब्द बोलणार आहे. वाटले न होते कोणालाही असे घडून जाईल. चालता बोलता देव तुम्हाला नेईल. माणुसकी स्नेह याची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सर्वात पहिली आठवण आप्पा तुमची येईल. कष्टातून संसार फुलवला, उरली नाही साथ आम्हाला. आठवण येते आप्पा क्षणाक्षणाला. आप्पा आजही तुमची वाट पाहतो, यावे पुन्हा जन्माला. मिस you बाबा.
आज 26 जानेवारी रिपब्लिकन डे या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. रेड स्वस्तिकच्या माध्यमातून कैलाश भाऊंनी हे कॅम्प भरवलं बाबाच्या स्मृतानिमित्त. मी खरोखर त्यांचे अभिनंदन करतो. आज म्हणजे मी रेड स्वस्तिक म्हणजे दादांनी सांगितलं आहे, कारण की मला पहिलेपासून सामाजिक काम करायची सवय आहे. मला इथे या कार्यक्रमाला बोलवलं, मी खरोखर आयोजकांचाही आभार मानतो. आपले जे काही इथे आपण हे कॅम्प घेतलं आहे, या कॅम्पच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. जसं आपल्या दादांनी सांगितलं, अशोक दादांनी, की या पुढच्या महिन्यामध्ये मोठं कॅम्प व्हायला पाहिजे. मी कैलाश भाऊंना विनंती करतो की खरोखर आमच्या लायक काही काम असेल तर सांगावं आणि मोठं कॅम्प सगळ्या महिलांचं हे घ्यावं, की या निमित्ताने सगळ्यांना म्हणजे त्यांची आरोग्य वगैरे सगळं हे चांगलं राहील, असं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात प्रथम Red Swastik Society of India, Red Swastik Society of India, आमचे रेड स्वस्तिक सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष श्री आदरणीय TS भालसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे रेड स्वस्तिकचे साहेब अशोकरावजी शिंदे साहेब, आमचे JB Patil साहेब यांच्या, आमच्या सर्व टीम यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपण आमचे वडील आप्पासाहेब आत्माराम शंकर पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व म्हणजे गरजू आणि सर्वच रुग्णांना जवळपास पूर्ण शरीराची तपासणी, जवळजवळ मेंदू विकार असतील, हृदयविकार असतील, पोटाचे विकार असतील, तर त्या सर्व रुग्णांची आज ह्या माध्यमातून आम्ही जवळपास एक 300-350 रुग्णांची तपासणी करून घेतली. आणि या मोहिमेला आमच्या सर्व रेड स्वस्तिक परिवाराच्या टीमचं अधिक आमच्या चिंचखेडा ते जामनेर या पूर्ण परिसरातल्या सर्व जनतेचं भरपूर सहकार्य लाभलं.
या कार्यक्रमामध्ये नेमकं आपल्या रेड स्वस्तिक टीमचं कशा प्रकारे सहकार्य असतं?
आम्हाला अभिमान वाटतो की दरवर्षी आमचे पदाधिकारी श्री कैलास भाऊ हे कैलासवासी आप्पासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ इतर उपक्रमांपेक्षा लोकांच्या आरोग्यसेवेवर भर देतात आणि अनेक रुग्णांना ज्यांना आरोग्यसेवेची गरज आहे अशा लोकांना उपचार आणि तज्ज्ञ डॉक्टर आणून जे जे आरोग्यविषयक मार्गदर्शन आहे ते करण्यास मदत करतात. त्यामुळे मी पहिले कैलास भाऊचं अभिनंदन करतो, त्यांच्या परिवाराचं, या चिंचखेडवासियांचं अभिनंदन करतो. दुसरं असं की रेड स्वस्तिक ही भारतीय स्तरावर नव्हे तर अखिल जागतिक स्तरावरची संस्था आहे. स्वस्तिक हे भारतीय परंपरेचं प्रतीक आहे आणि प्रतीक घेऊन सर्वे भवंतु सुखिना सर्वे संतु निरामया, जगातला प्रत्येक माणसाला चांगलं आरोग्य लाभलं पाहिजे आणि सगळ्यांच्या जीवनात आनंद आला पाहिजे याचं प्रतीक असलेलं स्वस्तिक घेऊन आम्ही आरोग्यसेवेत गेल्या साधारणतः 25 वर्ष झाले काम करतो आहे. आणि मला सांगताना अभिमान वाटतो की मेंदू असेल, मणका असेल, अपंगाला पाय असेल, डोळ्याचे ऑपरेशन असेल, फाटलेले ओठ असतील, जे जे असेल, हृदयरोग असेल, या सगळ्यांना मोफत उपचार देऊन आतापर्यंत 95 लक्ष लोकांना देशभर सेवा देण्याचं काम रेड स्वस्तिकच्या माध्यमातून एक मानवतेच्या विचारातून झालेलं आहे. यासाठी सगळी डॉक्टर मंडळी आम्हाला खरं म्हणजे याचा आत्मा डॉक्टर आहे आणि ही सगळी डॉक्टर मंडळी आम्हाला सातत्यानं मदत करते आणि सगळ्या सेवा या किती लाखोचा खर्च जरी असला त्या रेड स्वस्तिकच्या माध्यमातून मोफत केल्या जातात.
वारी ॲम्ब्युलन्स
शासनाच्या योजना तर आता आलेल्या आहेत, पण गेल्या 25 वर्षापासून शासकीय योजना नसताना सुद्धा मोठमोठे गोरगरिबांचे ऑपरेशन करण्याचं काम, त्यांना चांगलं जीवन उपलब्ध करून देण्याचं काम रेड स्वस्तिकने दिलेलं आहे. माझ्यासोबत माझे मार्गदर्शक, आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, माजी उपायुक्त JB Patil साहेब आहेत. ते मुंबईतून काम करतात आणि जळगावातूनही काम करतात. दुसरी अशी गोष्ट आहे की या चिंचखेडा परिसरातून दरवर्षी शेगावला वारी जाते, जिल्हास्तरीय मोठी वारी जाते आणि हजारो लोक त्यामध्ये सहभागी होतात.
जिल्ह्यातून
याही लोकांना रस्त्यात आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी यासाठी रेड स्वस्तिकच्या वतीनं, राज्य शाखेच्या वतीनं इथे एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आम्ही केवळ तपासणी करत नाही तर औषध देतो, औषधच देत नाही तर शस्त्रक्रियासुद्धा करतो. असे अनेक उपक्रम आम्ही राबवतो आहोत. सध्या जिल्ह्यात कॅन्सरमुक्त अभियान आम्ही या जिल्ह्यात सुरू केलेलं आहे. तसेच ज्यांचे हात अपघातामध्ये गेले आहेत अशा लोकांना पुन्हा या सामाजिक जीवनाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना इलेक्ट्रॉनिक्स हात देण्याचे उपक्रमसुद्धा आम्ही सुरू केलेला आहे, जेणेकरून तो मोटरसायकल चालू शकेल, तो ट्रॅक्टर चालू शकेल, तो नांगर चालू शकेल. अशा पद्धतीचा एक महागाचा उपक्रम मोफत उपलब्ध करून देण्याची एक उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. यासाठी सुद्धा रेड स्वस्तिक या जिल्ह्यात काम करते आहे. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो की या जिल्ह्यामध्ये सर्वोत्कृष्ट डायलिसिस सेंटरसुद्धा रेड स्वस्तिकचं आहे आणि दर महिन्याला 750 लोकांना मोफत डायलिसिस करण्याचं कामसुद्धा रेड स्वस्तिकच्या माध्यमातून केलं जातं. ही संस्था जात, धर्म काही काही कुठलीच गोष्ट मानत नाही. तो मानवता हा मूळ हेतू या संस्थेच्या उपक्रमामागचा आहे आणि त्याच माध्यमातून आज या शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.